हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना एक चटणी, वेगळ्या प्रकारची चटणी अशी दाखवणार आहे. मी भरपूर अशा चटणीच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत, हिरव्या मिरचीच्या चटण्या. आज ही थोडीशी वेगळी आहे. हे बघा, हे भरपूर 10-15 पाकळ्या मी लसूण घेतलेला आहे आणि कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत. तुम्हाला तिखटवाल्या आवडत असेल तर तिखटवाल्या पण घेऊ शकता. आता याचे छोटे छोटे असे मी तुकडे करून घेतलेले आहे. आता हे डायरेक्ट आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया. तुम्ही ठेचून पण घेऊ शकता खलबत्ता असेल तर. हे बघा, मिरची घातली, लसूण घातला आणि थोडा अर्धा चमचा जिरं घालायचे. आता हे मिक्सरमध्ये आपण ओबडधोबड असं मोठं मोठं करून घेऊया. तर हे पहा, ह्या प्रकारे मी करून घेतलेलं आहे. आता आपण काढून घेऊया. आता आपण याला तडका देणार आहोत. तो तडका पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता तडका पॅनमध्ये तेल घालूया. हे पहा, आता गरम झालेलं आहे. हे पहा, तेल आपलं गरम झालेलं आहे. थोडी मोहरी घालायची, थोडंसं जिरं घालायचे, 2-3 कढीपत्त्याची पानं मी बारीक चिरून घेतली ते घातले. आता हे पहा, याला आपण आता मीठ घालूया. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. थोडंसं लिंबू पिळायचे. लिंबाने खूप छान टेस्ट येते, आंबट तिखट अशी. व्यवस्थित मिक्स करून घ्या मीठ आणि मिरची. आता वरून याला तडका देऊया. खूप टेस्टी आपली आता ही चटणी तयार झालेली आहे. भाजी भाकरी बरोबर, चपाती बरोबर खाऊ शकता. तुम्हाला जर ही चटणीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे रोज रोज तुम्हाला नवीन माझ्या रेसिपी पाहायला मिळतील. चटणी आपली ही तयार झाली आहे. नक्की एकदा करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. वेगळी अशी ही चटणी आहे.